महाराष्ट्रात वकील संरक्षण कायदा लागू करण्यासाठी पाठपुरावा करणार असून त्याच्या मंजुरीसाठी कायदा मंत्री आणि मुख्यमंत्री यांना तातडीने पत्र पाठवणार असल्याचे आश्वासन केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री रामदास आठवले यांनी दिले. Ahmednagar बार असोसिएशनच्या वतीने शिष्टमंडळाने दिल्ली येथे आठवले यांच्या निवासस्थानी भेट घेऊन त्यांच्याकडे महाराष्ट्रात वकील संरक्षण कायदा लागू होण्यासाठी पाठपुरावा करण्याची मागणी केली. यावेळी ॲडव्होकेट महेश शिंदे, सुहासराव सोनवणे, पोपटराव बनकर, रावसाहेब मगर, बाबू काकडे आदी उपस्थित होते. राहुरी येथे घडलेल्या ॲडव्होकेट राजाराम आढाव आणि त्यांची पत्नी ॲडव्होकेट मनीषा आढाव यांचे अपहरण करून करण्यात आलेल्या हत्या प्रकरणाचा आठवले यांनी निषेध केला. यावेळी ॲडव्होकेट महेश शिंदे यांनी भविष्यात असे निंदनीय प्रकार घडू नयेत, वकिलांना संरक्षण मिळावे आणि लोकशाहीचे रक्षण व्हावे यासाठी Ahmednagar बार असोसिएशनच्या वतीने जिल्ह्यात करण्यात आलेल्या आंदोलनाची माहिती आठवले यांना दिली. तर सुहासराव सोनवणे यांनी maharashtra सरकारने आचारसंहितेपूर्वी वकील संरक्षण कायदा लागू करावा अशी मागणी केली.
ई नवा मराठा यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.